उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे निवेदन स्वीकारण्यासाठी प्रशासनाच्या वतीने लवकर कोणी न आल्यामुळं छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन करत सरकार आणि प्रशासनाचा निषेध सुरू केला आहे. त्याची लाईव्ह दृश्य पाहत आहे. शिवसैनिक संतप्त झाले आहेत आणि त्यामध्ये प्रशासनाच्या वतीने उशिरा काही अधिकारी आले, त्यांनी समजूत घालण्याचा प्रयत्न शिवसैनिकांचा चालवला आहे. ते आता समोर दृश्य दिसत आहे. नायब तहसीलदार सचिन वाघ आणि मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सोमशेखर शेटे आणि गोपनीय जे रत्ना पोलीस विभागाचे काम पाहता राजेश नलावडे हे त्यांची समजूत काढताना दिसत आहे. त्यामुळं वातावरण एकदम तप्त झालेलं आहे. घोषणाबाजी सुरू आहे आणि वातावरण तापल्याचं दिसून येत आहे. याची समोरची छाया दृश्य आपण पाहतोय.